माननीय मुख्याध्यापक आणि मॅडम आणि तुम्ही सर्व माझ्या बालमित्रांनो आणि मैत्रिणींनो, आता सरांनी तुमचं सांगितलं की पशुवैद्यक म्हणजे काय, कळलं का तुम्हाला काय? बर, मला सांगा, तुम्हाला सर्दी पडसं झालं, आजारी पडला, कुठं जाता? डॉक्टरकडे, हो की नाही? मग तुमचे समजा गाई म्हशी कोणाकडे आहेत? गाई म्हशी किती जणांकडे आहेत? शेरड, मेंढर, कुत्रे. बर, ते आजारी पडले तर कोणाकडे घेऊन जाता? कुठल्या?
प्राण्यांच्या.
प्राण्यांच्या. अरे वा, ते त्यासाठी टाळ्या वाजवा. वा, वा, वा. मग आम्ही ना, जसं आता सरांनी सांगितलं, आम्ही कुठून आलोय, तर आम्ही प्राण्यांचे डॉक्टर आहोत. कोण? हा, आता जशी तुमची जी शाळा आहे ना ही आता, जसं तुम्ही आता पहिली ते चौथीपर्यंत शिकताय, नंतर चौथीनंतर पाचवीपर्यंत, दहावीपर्यंत, 12वीपर्यंत तुम्ही शिकणार. आणि 12वीच्या नंतर जेव्हा तुम्ही पास व्हाल, 12वीच्या नंतर 5 वर्षात तुम्हाला परत शिकायचंय. आणि 5 वर्ष शिकल्यानंतर मग तुम्ही सगळे कोण होणार? जनावरांचे किंवा प्राण्यांचे डॉक्टर. आणि आता असं सरांनी सांगितलं तसंच असं प्राण्यांचे डॉक्टर करायचा जी शाळा आहे, जे महाविद्यालय आहे, ते आपल्याला इथं करावं म्हणजे आपल्या गावात होणार आहे आता. ठीक आहे. आता आम्ही आता आलो शिरवळमधून. ठीक आहे. तर आता हे तुम्हाला आता मग आता प्राण्यांचं मला सांगा, आपल्याला प्राण्यांपासून काय काय मिळतं?
दूध, मांस, अंडी.
दूध, मांस, अंडी.
चोर येऊ नये म्हणून.
हा?
चोर येऊ नये म्हणून.
बरोबर, म्हणून कुत्रा आपण राखण करतो, बरोबर आहे. दूध कोणापासून मिळतं?
गाईपासून.
शेळीपासून. मांस कोणापासून मिळतं?
कोंबडी.
कोंबडी. अजून शेळी, मेंढी. हा, आणि कोंबडी अजून काय देते? कोंबडी अंड देते, बरोबर आहे. हे कशासाठी आपल्याला आवश्यक असतं का खाण्यासाठी? हा?
खाण्यासाठी.
आपल्या शरीराची योग्य वाढ होण्यासाठी ते सगळं आपल्याला आवश्यक असतं. दूध आवश्यक असतं. दुधापासून काय मिळतं आपल्याला? हाडं मजबूत होतात. अंड्यापासून काय होतं आपल्याला? कॅल्शियम मिळतं, सगळे प्रोटीन मिळतात. आणि अंड हे असं एक खाद्य आहे, दुधात तुम्ही पाणी टाकू शकतो आपण, अंड्यात काय टाकू शकतो का? नाही. अंड उकळलं तसंच खाल्लं तरी आपल्याला पूर्णपणे पोषण मिळतं, म्हणजे अंड्यापासून आपल्याला वाढ होते. आणि ही अंडी किंवा दूध कशा पद्धतीने चांगलं करायचं ते आम्ही व्यवस्थितरित्या आम्ही सांगतो. दुधामध्ये समजा आपली गाय आजारी असेल, गाय आजारी असेल तर तिचं दूध काढायचं नाही, ते वापरायचं नाही. आजारी आहे म्हणजे काय झालं, तिला एक ताप येतो, हागवण लागली आहे, असं काय असेल तर याचा अर्थ त्याच्या शरीरामध्ये काय असतं, जीवजंतू असतात. आणि ते जीवजंतू असलेलं जर खाद्य आपण खाल्लं तर ते आपण आजारी पडतो. त्यामुळे कधीही दूध घेताना आपण दूध घेतल्यानंतर दूध व्यवस्थित तापवून प्यायचं. कोण कच्चं दूध पितं का?
नाही ना? कच्चं म्हणजे कळलं का काय? कधी कधी काय करतो आपण माहितीये का, धार काढली, चरबीत धार काढली की तसंच पितात. तसं दूध प्यायचं नाही. दूध नेहमी कसं करायचं? तापूनच, व्यवस्थित तापून उकळून प्यायचं. ताक अंड सुद्धा असेल तर अंड सुद्धा तुम्ही कच्चं खाऊ शकता, पण त्यापेक्षा जर तुम्ही उकडून खाल्लं अंड किंवा त्याचं ऑमलेट केलं किंवा भुर्जी केली, आई करते ना कधी कधी घरात भाजी करते का, मसाला करते का, हा, किंवा समजा चिकन सुद्धा केलं किंवा मांस खाल्लं, ते सुद्धा आपण स्वच्छरित्या चांगल्या पद्धतीनं खायचं. पण आता हे सगळं तुम्ही केलं, पण समजा तुम्ही खेळून गेलाय, अंडा आईने छानपणे उकडून ठेवलंय, तुम्ही मैदानावर खेळून गेला, नाही तर तुमचं गाई किंवा वासरू असेल घरात, त्याला हात लावला, हात लावल्यानंतर काय होतं, त्यांच्या अंगावरची घाण जी असते काय होते, आपल्या हाताला लागते पूर्णपणे. आणि तसं जर अन्न आपण खाल्लं तर काय होईल?
आजारी पडेल.
कशामुळं?
जीव.
हा, जे अन्नातले जनावरांच्या अंगावरचे जीवजंतू असतात किंवा वातावरणातले दूषित जे जीवजंतू असतात तेच आपण खाल्लं तर त्यासाठी आपल्याला काय आवश्यक आहे की ज्या ज्या वेळी आपण कोणताही पदार्थ खाऊ, अन्न खाण्याच्या अगोदर आपले भांडी आणि ते आपले हात काय पाहिजे, स्वच्छ असले पाहिजे. बरोबर आहे? स्वच्छ असल्यामुळे आपल्याला कुठलाही आजार होत नाही. त्यामुळे ती सवय आपल्याला लावणं आवश्यक आहे. म्हणजे कधीही जेवणाच्या पूर्वी, आणि आणखी आपण शाळेत आपण शिकतो, शौचाला गेल्यानंतर सुद्धा हात धुणं आवश्यक असतं. तसंच कधीही आपण जेवण करण्यापूर्वी, अन्न खाण्यापूर्वी काहीही असेल तर त्याच्या अगोदर हात स्वच्छ धुणं आवश्यक आहे. आता हे रोगजंतू कुठून येतात? कुठून येतात रोगजंतू? हे रोगजंतू आजारी पडले कुठे असतात?
आजारी पडल्यामुळं.
पण ते सगळीकडे असतात, हवेत असतात, पाण्यात असतात, अन्नात असतात, गाईच्या अंगावर नाही, आपल्याही अंगावर असतात, त्या कपड्यावर पण असतात. आणि हे रोगजंतू बघणं, हे जे दिसतंय ना सूक्ष्मदर्शक, याच्यातनं आपल्याला हे रोगजंतू कळू शकतात. याच्यामध्ये आपण पाहिल्यानंतर रोगजंतू आणि त्याच्यातले रोगजंतू आपण ह्या सूक्ष्मदर्शकाचा वापर करून आपण ते पाहू शकतो. म्हणून तुम्हाला फक्त दाखवायला आणलं आम्ही की कशा प्रकारे रोगजंतू, आपल्याला हे रोगजंतू डोळ्यांनी दिसत नाही, या सूक्ष्मदर्शकातून आपल्याला पाहावं लागतं आणि त्यानंतरच आपल्याला कळतं. आणि हे रोगजंतू जे असतात ते रोगजंतू जे आपल्याला सर्दी होते त्या रोगजंतूपासून जनावरांना पण सर्दी होते, कुत्र्याला पण सर्दी होते, बकरीला पण सर्दी होते. म्हणजे काय झालं, जर बकरीला का कुत्र्याला सर्दी झाली असेल, त्याच्याजवळ आपण जर गेलो तर काय होईल? काय होईल? आपल्याला सुद्धा तो आजार होऊ शकतो. म्हणून केव्हा जनावर आजारी असेल तर त्याच्याजवळ आपण जायचं नाही, नाहीतर आपण ते आजारी पडू शकतो. ठीक आहे, आजचा हा दिवस आहे. आम्ही जर येण्याचं कारण जे सांगतो, आज आहे 3 नोव्हेंबर. 3 नोव्हेंबर म्हणजे आज एकात्मिक आरोग्य दिवस पाळतात. एकात्मिक आरोग्य म्हणजे काय, तर हे सगळे रोगजंतू असतात, जीवजंतू असतात, ते सगळे प्राण्यांना पण होतात, पक्ष्यांना होतात आणि माणसांमध्ये होतात. ते सगळे जीवजंतू एक प्रकारचे असतात. ते फक्त जीवजंतू कोणत्या प्राण्यात गेले, माणसाने घेतले का आपल्यात गेले, त्याच्यापासून वेगवेगळे आजार होतात. ठीक आहे, आणि ह्या आजारांचा कसा बचाव करायचा? तर स्वच्छता पाळणे हे महत्वाचं आहे. आणि हे स्वच्छता पाळण्याच्या दृष्टीने आपण काय करतो? आंघोळ करतो रोज. काय करतो? का करतो? का करतो? का करतो? हा, आपल्या अंगावरचा मळ निघून जावा म्हणून. हात कशासाठी धुवायचे? हातावरचे जे मळ असतो, ज्याच्यातनं घाण जाते, ते आपल्याला मिळू नये म्हणून. आणि अन्न शिजवून का खायचं? कच्चा अन्नातून रोग जंतू आपल्या पोटात जाऊ शकतात, म्हणून आपल्याला अन्न व्यवस्थितरित्या शिजवून खायचं असतं. आलं लक्षात? बरं. दुसरं आहे, कुत्रे कोणाकडे आहेत का? पाळलेत का? कुत्रे आजारी पडलं कुठं? पोलिओ, पोलिओ, दो बूंद जिंदगी के. घेतलं का सगळ्यांनी पोलिओचं? पोलिओचा डोस घेतला का? सहा तोंडात दोन थेंब लहानपणी घेतले ना? कशासाठी घेतले? एक आजार होऊ नये म्हणून. तसंच कुठलाही आजार आपल्याला होऊ नये म्हणून एक लस दिली जाते आणि ती लस प्राण्यांना पण असते, माणसांना पण असते. ठीक आहे. जर आपल्याला चुकून कुत्रा चावलं, काय झालं, तर त्यासाठी आपल्याला लस घ्यावी लागते. आता कुत्रा मला सांगा, कधी चावतो? हा, कधी, बरोबर. कुत्रं, मग आता तुम्ही रोज आपल्या गावात कुत्रे आहेत का? किती जणांनी पाळले म्हटलं आता? बरोबर आहे, एवढ्या लोकांनी पाळले. कधी चावलं का तुम्हाला? पिसाळलं का? बरं, आता त्या कुत्र्याला, एखादा कुत्रा रस्त्यावर चाललाय आणि त्याची शेपटी ओढली, काय करल? का चावल? होय का नाही? बघ, तुम्हाला हा.
त्याने शिफ्टी पाय दिल्या, ते बी आपल्याला चावू शकतं.
आपल्याला चावू शकतं. का चावतं? तुला जर कुणी मारलं, तू काय करतो सांग बरं? असंच जातात तुला कोणी थोबाडीत दिली, तू काय करशील? तू पण मारशील ना? हा, बरोबर आहे. मग कुत्रे तसंच करतात. कुत्र्याला चावता येतं का, मारता येतं का? मग कुत्रं काय करतं? प्रतिकार करतं. म्हणजे काय करतं ते कुत्रं? चावतं. आणि लक्षात घ्या, अशा कुत्र्यांच्या लाळेमध्ये, तोंडामध्ये त्या आजाराचे विषाणू असतात, पिसाळलेल्या आजाराचे विषाणू असू शकतात. त्याच्यामुळं मग ती जर लाळ आपल्या शरीरात गेली, आपल्या शरीरात गेली, तर त्याचा मेंदूवर परिणाम होतो. आणि मग आपण काय, ए बाळांनो, इकडे बघा, नाही तर पिसाळ डव नाही वापरायचा, डेटॉल, बरोबर. डेटॉल नाही मिळाला तर आपला कपड्याचा साबण घ्यायचा. कुठला घ्यायचा? हा, आणि त्या साबणाने स्वच्छ 5-10 मिनिटं स्वच्छ धुवायची जखम आणि लगेचच सरकारी दवाखान्यात जाऊन इंजेक्शन घ्यायची. यो, इंजेक्शन घ्यायची. मग त्यासाठी काय करायचं? मग किती घ्यायला लागतात माहिती आहे का इंजेक्शन कुत्रा चावल्यावर? आता नाही बाळा, अगोदर पूर्वी 14 घ्यायला लागायची. आम्ही लहान होतो ना तुमच्या एवढे, तेव्हा आम्हाला 14 घ्यायला लागते. सरांना माहिती, कुठे घ्यायला लागते माहिती आहे का? इथे इकडे अशी अशी बेंबीत. हां, बेंबीत घ्यायला लागायची.
लय दुखतं इथं, चोचून बघा, खूप दुखतं. त्याच्यापेक्षा आता काय, आता नवीन आले दंडात येतं. ठीक आहे, इथे दंडात देतात, 5 घ्यायला लागतात. ठीक आहे, ज्या दिवशी कुत्रा चावला त्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, सातव्या दिवशी, 14व्या दिवशी, 21व्या दिवशी किंवा 28व्या दिवशी, असे एकूण 5.
4, 5, 1, 2 असं असतात. 4, 1,
आणि तो पूर्ण कोर्स. आता ही लस काय घ्यायची तर लक्षात घ्या, कुत्रा चावला, माणसाला चावला किंवा कुत्र्याला चावला तर तो आजार बरा होत नाही. लक्षात आलं? आता कोविडचं तुम्हाला माहित असेल, ठीक आहे, काही लोक आपले घरातले झाले हो, जसं कुत्रा चावल्यानंतर त्याला उपचार नाही. सर्दी झाली, 2 दिवस औषध घेतलं, थांबतं की नाही गोळ्या घेतल्या की? उलटी झाली तर 2 दिवस औषध घेतले की थांबते ना? हां, तसं पिसाळलेला कुत्रा चावला तर त्याला उपचार नाही. त्यासाठी आपल्याला लस घेणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी 3 गोष्टी महत्वाच्या. काय काय करणार? कधीही कोणत्याही प्राण्याला विनाकारण त्रास द्यायचा.
नाही.
दुसरं, हात साबणाने स्वच्छ धुवायचे आणि ताबडतोब आजारी पडलं की कधीही डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा. लक्षात राहील? परत सांगा बरं मला, पहिलं काय करणार?
लागायचं नाही.
कुठल्याही प्राण्यांना त्रास द्यायचा नाही. दुसरं, हा, आणि तिसरं
त्याच्या नादी लागायचं.
ते पहिलं झालं. तिसरं, लगेच घरच्यांना, मोठ्या माणसांना सांगायचं आणि डॉक्टरांचा दवाखान्यात जाऊन वेळेत त्याच्यावर उपचार करायचा. लक्षात राहील?
जखम साबणाने धुवायची.
हो, ते दुसरं. पहिलं काय परत सांगा, पहिलं काय?
त्रास द्यायचा.
हा, प्राण्यांना द्यायचा नाही.
प्राण्यांना त्रास द्यायचा
दुसरं,
हात स्वच्छ धुवायचा.
हा, तिसरं,
घरी जाऊन कुत्रं चावलं तर दवाखान्यात जायचं.
हा, घरी जाऊन आई वडिलांना सांगून लगेच दवाखान्यात जाऊन लस घ्यायची. आलं लक्षात? ठीक आहे, चला, तुम्ही छान ऐकलं, तुमच्यासाठी टाळ्या वाजवा जोरदार. मॅडम आणि सर दोघांची.
विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या शाळेमध्ये येऊन शिरवळ येथील पशुवैद्यकीय महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय श्री डॉक्टर विकास वासकर सर यांनी आपल्याला खूप छान माहिती सांगितलेली आहे की आपण जनावरांपासून, विशेषतः कुत्र्यांपासून कशा पद्धतीने सावध राहावं, त्यानंतर जर कुत्रा चावला तर काय प्रथमोपचार करावे आणि त्यानंतर काय दक्षता घ्यावी, आहार कशा पद्धतीचा घ्यावा, दूध आपण पिलं पाहिजे, अंडी खाल्ली पाहिजे. खूप चांगली माहिती आणि तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये सरांनी सांगितलेली आहे. तर पुनश्च एकदा आपण आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करावागजच्या वतीने डॉ. विकास वासकर सर आणि त्यांच्या समवेत आलेले त्यांचे सर्व सहकारी यांचं मनापासून आपण या ठिकाणी आभार व्यक्त करूया. त्याचबरोबर आपल्याला काही पुस्तकं दिलेली आहे, ती पण आपली मुलं निश्चितपणे वाचतील, आवड आहे मुलांना. आणि सूक्ष्मदर्शक हे देखील यंत्र, त्याला मायक्रोस्कोप म्हणतात, ते देखील आपल्याला त्यांनी दाखवलेलं आहे. तर पुन्हा एकदा आपल्या शाळेच्या वतीने, गावाच्या वतीने त्यांचे मनापासून आभार. Thank you.